Marathwada Neta Facebook यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज आपण भेटत आहोत खासदार अजितजी गोपछडे, ज्यांनी नुकताच भक्तिस्थळ ते शक्तिस्थळ अशा प्रकारची सन्मान यात्रा हिंदू वीरशैव लिंगायत काढलेली आहे. तर आपण जाणून घेऊया गोपछडे साहेबाकडनं या यात्रेचा नेमका उद्देश काय आहे.
सर्वप्रथम मी लोकप्रिय दैनिक Marathwada Neta, जे मराठवाड्यामध्ये आमच्या सर्व भागातील सर्व लोकांचं एक अत्यंत लोकप्रिय अशा प्रकारचं वर्तमानपत्र आहे आणि रामेश्वर बद्दर हे व्यासंगी जनमानसातले सर्व प्रश्न शोधून काढणारे एक उत्कृष्ट असे पत्रकार आहेत. त्यांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी आमच्या हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रेच्या संदर्भात आपण आमच्यासोबत सहकार्य करीत आहात. ही संकल्पना महाराष्ट्रातल्या दीड कोटी लिंगायतांपर्यंत जाणारी ही संकल्पना आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण बारा ते तेरा कोटी एकूण जनसंख्या आहे. त्यापैकी या महाराष्ट्रामधल्या जवळपास पन्नास ते साठ विधानसभांमध्ये लिंगायत बहुल असे हे मतदारसंघ आहेत आणि सोळा जिल्हे असे आहेत की जे लिंगायत बहुल आहेत. आम्ही ही यात्रा सामाजिक, आर्थिक, सहकारी, वैद्यकीय, कृषी क्षेत्रातील सगळ्या व्यक्तींचा, विशेष करून वीरशैव लिंगायत समाजातील जे विशेष व्यक्ती आहेत त्यांचा सन्मान करण्याच्या दृष्टिकोनातून ही यात्रा काढलेली आहे. विविध कार्यकारी सोसायट्या, विविध सहकारी संस्था, बँका, मेडिकल कॉलेजेस, हॉस्पिटल्समध्ये काम करणारे लिंगायत समाजातील जे गुणी लोक आहेत त्यांचा अभिष्टचिंतन करावं, त्यांना अभिवादन करावं, त्यांचं अभिनंदन करावं म्हणून ही यात्रा भक्तिस्थळापासून निघालेली आहे. ही लातूरपासून आमची सुरुवात झालेली आहे. याचा समारोप मंगळवेढ्यामध्ये होणार आहे.
तर प्रमुख या यात्रेच्या मागण्या किंवा जनजागृतीचा उद्देश काय?
ही यात्रा निघालेली आहे लिंगायत समाजातल्या विखुरलेल्या सर्व पोटजातींना एकत्र करणं, लिंगायत समाजातल्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलामुलींच्यासाठी शिक्षणाच्या असलेल्या समस्या दूर करण्यासाठी त्यांना महाराष्ट्रातल्या मेट्रोमध्ये निवासी वसतिगृह उपलब्ध करून देणं, ज्याच्यामध्ये त्यांना मोफत शिक्षण असेल, मोफत जेवणाची सोय असेल, शिष्यवृत्तीच्या संदर्भातल्या ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणं असं हे आमचं कर्तव्य आहे. बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ असेल, ज्याच्या माध्यमातून एक किमान पन्नास कोटी रुपये देवेंद्रजींनी ते दिलेत, परंतु त्याबद्दल मी मनापासून देवेंद्रजींचं तर आभार मानेनच की त्यांनी लोकनेते devendra fadnavis साहेबांनी या बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला लिंगायत समाजासाठी, लिंगायतांच्या उन्नतीसाठी हे महामंडळ स्थापन केलं. त्यांनी पन्नास कोटी रुपये दिले, त्याबद्दल पण मी त्यांचा आभारी आहे. पण माननीय देवेंद्रजींना मी या आर्थिक विकास महामंडळाला किमान हजार कोटी द्यावेत या संदर्भात मी आमच्या मंगळवेढ्याच्या सभेमध्ये साकडं घालणार आहे. या मागणीसोबतच आमच्या समाजातील ज्या पोटजाती आहेत त्या ठराविक पोटजातींना ओबीसीचं आरक्षण आहे. या सगळ्या पोटजातींना मिळून सरसकट लिंगायतांना ओबीसी आरक्षण कायद्याच्या चौकटीत राहून कसं देता येईल याच्या संदर्भात मी आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री दोन्ही महोदयांना मी विनंती करणार आहे. आमच्या लिंगायत समाजामधल्या ज्या शैक्षणिक सुविधा आहेत त्या गोरगरिबांपर्यंत पोहोचण्याच्यासाठी, समाजातील जे गोरगरीब मुलं मुली आहेत त्यांना पोहोचवण्यासाठी देखील आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि लिंगायत समाजामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये निर्माण झालेली जी मरगळ आहे, एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये आमचे बावीस आमदार लिंगायत समाजाचे होते आणि समाज आता हा दीड कोटीचा झालेला आहे, म्हणजे दहा टक्क्यापेक्षाही जास्त संख्या असताना राजकीय क्षेत्रामध्ये लिंगायत समाजाचं नेतृत्व मराठवाड्यात, विदर्भात, पश्चिम महाराष्ट्रात बोटावर मोजण्या इतकं आहे. त्यामुळे भविष्यामध्ये या लिंगायत समाजातलं राजकीय क्षेत्रातलं नेतृत्व निर्माण व्हावं, युवकांना राजकारणामध्ये, सुशिक्षित युवकांना राजकारणामध्ये येण्याच्या संदर्भात त्यांचं प्रबोधन करणं, युवतींना, महिलांना, सगळ्यांना ज्या ज्या क्षेत्रामध्ये जे तज्ज्ञ आहेत त्या मंडळींनी पण राजकारणात यावं, कारण राजकारणामध्ये सुशिक्षितांनी यावं असे आमचे आदरणीय नेते कैलासवासी प्रमोदजी महाजन म्हणायचे. आमचे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींचं स्वप्न आहे की सगळ्या सुशिक्षितांनी राजकारणामध्ये येऊन देशाच्या विकासामध्ये हातभार लावावा. या संदर्भात देखील आम्ही सर्व लिंगायत तरुणांना, तरुणींना सगळ्यांना आम्ही विनंती करणार आहोत की आपण आपल्या क्षेत्रामध्ये तर कामगिरी कराच, पण राजकीय क्षेत्रात नेतृत्व करण्याची एक संधी निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी या क्षेत्रामध्ये काम करावं, अशा संदर्भात देखील आम्ही मागणी करणार आहोत.
तर एकंदरीत पाच सहा दिवसापासनं आपली ही यात्रा सुरू झालेली आहे. एकंदरीत लातूर जिल्हा आणि आज उस्मानाबाद धाराशिव जिल्हा हा पूर्ण होतोय. तर एक परिस्थिती पाहता लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
वर्तमानपत्रातल्या बातम्या, टी व्हीवरच्या मीडियामधल्या बातम्या आणि ग्राउंड रियालिटी यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे बद्दरजी. कारण मी खेड्यापाड्यामध्ये जातो, सर्वसामान्य शेतकरी, युवक, शिक्षण क्षेत्रातले लोक, वैद्यकीय क्षेत्रातले लोक असतील, खेड्यापाड्यातले मजूरदार, खेड्यापाड्यातला गरीब, वंचित, पीडित, शोषित समाजापर्यंत जातो. अतिशय चांगल्या पद्धतीनं सौहार्दपूर्ण वातावरण आहे. एकमेकाच्या हातात हात घालून काम करतात. आज धाराशिवमध्ये आमच्या हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रेचं स्वागत मराठा समाजाच्या युवकांनी केलं, धनगर समाजाच्या युवकांनी केलं, वंजारी समाजाच्या युवकांनी केलं, जैन समाज, मारवाडी समाज, कैकाडी समाज, मातंग समाज, मागासवर्गीय समाजातल्या युवकांनी येऊन जल्लोषामध्ये आमचं स्वागत केलं. खरं तर ही अभूतपूर्व घटना म्हणावं लागेल. माझ्यासारखा एक सुशिक्षित डॉक्टर, rajyasabha खासदार म्हणून एक सर्वसामान्य कार्यकर्ता ही यात्रा घेऊन निघाला आहे. मी निघालो माझ्या समाजाचं प्रबोधन करण्यासाठी, पण धाराशिवमधला सगळा सकल मराठा समाज आज माझ्या सन्मान यात्रेच्या स्वागतासाठी वेशीवर उभा होता. माझ्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू आले की जे स्वप्न महात्मा बसवेश्वरांनी पाहिलं होतं, मी काही तितका मोठा माणूस नाही, पण जी संकल्पना देवेंद्रजींनी मला दिली, जी संकल्पना मला बावनकुळे साहेबांनी दिली, ती संकल्पना साकार होताना मला आज दिसत आहे की जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं जे षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये करण्यात येतं त्याला हे उत्तर आहे. म्हणजे सगळ्या समाजातले युवकांना एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये अतिशय मनातून वाटतं की सगळा समाज एकत्र यावा. खेड्यापाड्यामधला सगळ्या समाजाला याच्याशी काहीही घेणं देणं नाही. सगळ्या देशाच्या विकासासाठी एकत्र येऊ, जातीतलं तेढ दुरुस्त करू आणि जातीमध्ये लागणं जी विषमता निर्माण केली जाते त्याच्याबद्दल देखील त्यांच्या मनामध्ये तिरस्कार आहे. एक चांगली भावना संपूर्ण समाजात या यात्रेच्या निर्मा या निर्म निमित्तामुळे होत आहे. मी खरं तर सगळ्या शेतकऱ्यांचं, सगळ्या माझ्या युवकांचं मनापासून आभार व्यक्त करेल की आज हे जवळपास साठ ते सत्तर आमचे मेळावे झालेत. अजून पुढे खूप मोठ्या प्रमाणावर यात्रा ही मोठ्या प्रमाणावर आता मी मुरुम या गावामध्ये जात आहे. मी गावातल्या छोट्या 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 सभा करत आहे, छोटे छोटे मेळावे करत आहे आणि वर्गामध्ये असलेल्या सहावी सातवीतल्या मुलांपर्यंत देखील मी जात आहे. त्यामुळे काल मी काही कॉलेज युवक युवतींसोबत संवाद केला. तरुणांमध्ये देखील अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. एक देशभक्तीचा संस्कार, राष्ट्रभक्तीचा संस्कार घेऊन मी या समाजामध्ये जात आहे. मी अठरा पगड जातीच्या सर्व युवक आणि युवतींचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्या या यात्रेचा सन्मान राखला. त्याच पद्धतीने मी माझ्या समाजाचा आणि अठरा पगड जातीच्या सर्व मंडळींचा सन्मान राखण्याच्या दृष्टीने प्रामाणिकपणाने प्रयत्न करेन.
ही सन्मान यात्रा येणाऱ्या काळात कोणकोणत्या जिल्ह्याला आणि गावांना स्पर्श करणार आहे?
लातूरमधून आत्ता मी धाराशिवमध्ये आता संपवून उमरग्याच्या मुरुम या गावात जात आहे. तिथून अक्कलकोटमध्ये जाईल. अक्कलकोटमधून ही सोलापूर शहर, ग्रामीण, दक्षिण सोलापूर, त्याच्यानंतर पुढे सांगली, सातारा, मिरज, हातकणंगले, जत या सगळ्या करत करत आम्ही पिंपरी चिंचवड, पुणे, छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, मांजरसुंबा येथील कपिलधार असं करीत आम्ही पंढरपूर आणि मंगळवेढा. मंगळवेढा हे महात्मा बसवेश्वरांचं तपस्याभूमी आहे, महात्मा बसवेश्वरांची तपोभूमी आहे. त्या ठिकाणी आम्ही या सन्मान यात्रेचा समारोप करणार आहोत. महाराष्ट्रातले लाखो वीरशैव लिंगायत बंधू भगिनी या यात्रेच्या समारोपाच्या कार्यक्रमाला येणार आहेत आणि अठरा पगड जातीतील सर्व समाजातील तरुण तरुणी पण या सन्मान यात्रेच्या समारोपासाठी यावेत असे आपण या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्या महाराष्ट्रातल्या सर्व समाजाला मी आवाहन करीत आहे. या समारोपाच्या कार्यक्रमाला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे या समारोपाच्या भाषणासाठी आणि समाजाच्या संपूर्ण समस्याच्या निवारणासाठी आणि समाजासोबत संवाद करण्यासाठी येणार आहेत. मी आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुणांना, विशेषतः वीरशैव लिंगायत समाज आणि अठरा पगड जातीतील सर्व युवकांना आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, आपल्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून सगळ्या समाजापर्यंत हा संदेश पोहोचवावा एवढी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
या यात्रेच्या निमित्तानं जेव्हा आपण डॉक्टर्सना, व्यापाऱ्यांना, उद्योजकांना, राजकीय नेत्यांना, कार्यकर्त्यांना भेटत आहात, त्यावेळेला तुम्हाला काही नवीन प्रश्न, नवीन समस्या निदर्शनास येत आहेत का?
यामध्ये भारतातलं केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार हे समाजासाठी खूप प्रयत्नशील आहे. वेगवेगळ्या योजना मोदीजींनी आणल्या, वेगवेगळ्या योजना दोन हजार चौदा ते एकोणीसच्या काळात देवेंद्रजींनी आणल्या. आता या काळामध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादा यांचं सरकार आहे. अनेक प्रकारच्या योजना शेतकऱ्यांपर्यंत, आमच्या युवकांपर्यंत आणलेल्या ज्या काही योजना आहेत त्या खालपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आम्हा सगळ्यांना जरा प्रयत्न करावे लागतील. कारण इतका मोठ्या प्रमाणावर, म्हणजे जर उदाहरणार्थ विश्वकर्मा योजना आहे, या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी ग्रामविकासाच्या योजना आहेत, शेतकऱ्यांच्या कृषी मूल्य आधारासंदर्भातले केंद्राच्या योजना आहेत. या संदर्भात जवळपास मी आज अभ्यास केला, जननी सुरक्षा योजनेपासून ते आयुष्यमान कार्ड योजनेपासून ते खालच्या महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी योजनेपर्यंत अशा अनेक योजना ज्या आहेत या योजना शासनाकडून खालपर्यंत पोहोचवत आहेत.
शासकीय अधिकारी शासक शासनाच्या सर्व मत पोचत आहेत, पण आमच्या नागरिकांचं कर्तव्य काय, आमच्या सर्व युवकांचं कर्तव्य काय? आमचे युवक युवती हे जास्तीत जास्त मोबाईलमध्ये, सोशल मीडियामध्ये, इंस्टाग्रामच्या रीलमध्येच असतात. पण सरकारने एवढ्या मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांपासून ते युवकांपर्यंत रोजगाराच्या अनेक विषयासंदर्भात दालनं खुली केलेली आहेत. म्हणजे मला तर हे म्हणायचं आहे बद्दरजी की बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला पन्नास कोटी रुपये देवेंद्रजींनी दिले, पण माझ्या समाजाचं मी आज प्रबोधन करीत फिरतोय की फक्त पाच कोटी रुपये युटिलाइज झालेत, अजून पंचेचाळीस कोटी रुपये द्यायचे आहेत. लोकांना हेच माहिती नाही आहे की ते कशा पद्धतीने मिळवायचे. त्याचं प्रबोधन करण्याचं काम मी करत आहे. शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये मी स्वतः प्रबोधन करीत आहे. त्यामुळं लोकांपर्यंत ह्या योजना पोहोचवणं, त्या लाभार्थ्यांना लाभ मिळवून देणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. आणि या सगळ्या लाभार्थ्यांनी खरं तर धन्यवाद मोदीजी म्हणून आम्हाला प्रत्येक ठिकाणी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. त्यामुळे गावामधली आमची भगिनी असेल, गावातला आमचा शेतकरी असेल, या सगळ्या मंडळी आमच्या या केंद्र सरकारच्या योजना आणि खालच्या आमच्या राज्य सरकारच्या योजनांचा अत्यंत चांगल्या पद्धतीने लाभ घेत आहे. पण आम्ही कमी पडत आहोत लोकांपर्यंत जाण्यासाठी. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी मिळून सरकारच्या योजना गोरगरिबांपर्यंत पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्नशील राहावं असं मला या ठिकाणी नमूद करावं वाटतं.
शक्तिस्थळ येथे साधारणतः किती लोक समाज बांधव उपस्थित राहतील असा आपला प्राथमिक अंदाज आहे?
माझी ही वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा सोळा जिल्ह्यांना स्पर्श करून जात आहे आणि एकूण सत्तावन्न vidhansaba अशा आहेत की त्या ठिकाणी लिंगायत बहुल समाज आहे. मला आज अत्यंत आनंद झाला की धाराशिवमध्ये गेल्याबरोबर बाकीच्या समाजांनी म्हणजे मराठा समाज, धनगर समाज, वंजारी समाज, जैन समाज, कैकाडी समाज, मातंग समाज, आमचा बौद्ध समाज यांनी आमचं स्वागत केलं. खरं तर मला असं वाटतं की आम्ही अपेक्षा केली होती की दीड ते दोन लाख लोक या कार्यक्रमाला येतील. आजच मला असं कळालं की नवी मुंबईमध्ये आमचे जवळपास लाख ते दीड लाख लिंगायत बांधव राहतात. धाराशिवमधले पन्नास ते साठ हजार लोक पुण्यामध्ये राहतात. तर ही सगळी मंडळी जर पाहता गेली तर हे संपूर्णपणे आकडा चार ते पाच लाखाच्या घरात जाईल असा आम्हाला एकंदरीत अंदाज आहे. त्या दृष्टिकोनातून त्याची तयारी, त्याच्या संदर्भातली रचना, त्याची एक स्वतंत्र रचना आम्ही केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये या सन्मान यात्रेच्या संदर्भात एकूण चारशे ते पाचशे स्वयंसेवक आणि कार्यकर्ते कामात लागलेले आहेत. सगळ्या गावागावामध्ये वीस वीस पंचवीस पंचवीस युवकांचे समूह करण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये सर्व शिवाचार्य या विषयामध्ये धर्माचार्य, मठ मठांचे सर्व संस्थाधिपती, आमचे सर्व सहकारी संस्थांच्या कार्यकारिण्या, बँकांचे सगळे स स- संचालक मंडळ, शिक्षण संस्थांचे सर्व संस्थाचालक, हे सगळेजण मिळून या मंगळवेढ्याच्या सभेसाठी प्रयत्नशील आहेत. त्यामुळे हजारोंच्या संख्येने कार्यरत असणारे हे स्वयंसेवक, कर्मचारी, संस्थाचालक यांच्या आशीर्वादाने मला असं वाटतं की सगळा लिंगायत समाज या निमित्ताने जागा झालेला आहे. लिंगायत समाजातला स्वाभिमान जागा झालेला आहे. आमच्या शेतकऱ्यांपासून ते आमच्या महिला भगिनींपर्यंत सगळीजणं एक लाखोच्या संख्येने येतील आणि तो आकडा किमान चार ते पाच लाखाच्या घरात असेल अशी मला शाश्वती वाटते.
आपला दिवसभराचा कार्यक्रम अत्यंत बिझी असताना आपण प्रवासामध्येच मराठवाडा नेता यूट्यूबला नळदुर्ग ते मुरुम प्रवासात आपण आम्हाला मुलाखत दिलात. मी मराठवाडा नेता यूट्यूबतर्फे तुमचं मनपूर्वक आभार मानतो. किमान या पूर्ण यात्रेमध्ये दोन तीन वेळा आपण भेटूयात आणि आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो, आभार मानतो. धन्यवाद साहेब.
मी मराठवाडा नेत्याचं खरं तर मी कृतज्ञता व्यक्त करतो की रामेश्वर बद्दरांसारखा खरं तर पत्रकार आहेत, पण माझे अनेक वर्षापासून मित्र आहेत. त्यांच्या वयाचा विचार पाहता आजही ते तरुणाला लाजवेल अशा पद्धतीने ते काम करतात. मी जेव्हा समाजाच्या प्रबोधनासाठी अशा पद्धतीने निघालो तर गेल्या दोन तीन दिवसापासून ते माझ्यासोबत प्रवासात येत आहेत. खरं तर मी आपली क्षमा मागतो बद्दर साहेब की आपणास मी वेळ देऊ शकलो नाही, कारण एकानंतर एक दिवसभरामध्ये सोळा सतरा कार्यक्रम आहेत. परंतु तरी देखील आपल्या या धावत्या वेळेत आपण वेळात वेळ काढून आपण या चॅनलच्या माध्यमातून माझी मुलाखत घेऊन आमच्या जनसामान्यांपर्यंत आपण हा संवाद पाठवणार आहात. मी मराठवाडा नेत्याचे, बद्दर परिवाराचे आणि विशेषतः माझे जिवलग मित्र रामेश्वर बद्दर यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद.